मित्रो, कटफळ केसरी मैदान होणार आहे आणि त्या मैदानावरती <clears throat> मैदान कसं आहे, तासं कसे आहेत हे बघण्यासाठी प्रसिद्ध बैलगाडा मालक सागर नाना खुडे, जे पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी बैल बैलाचे मालक आहेत, ते स्वतः आले. तर आपण नानांशी चर्चा करूया. नाना नमस्ते.
नमस्कार.
आता तुम्ही मैदान सगळं फिरून बघत होता, मी बघितलं, तर कसं काय मैदान आहे?
मैदान महाराष्ट्रातही ना नामांकित असं हे मैदान होणार आहे.
हां.
तर फाटी एकदम सुसज्ज, अजून कुठल्याही मैदानात इतकी चांगली फाटी नाही अशी फाटी आहे केलेली. जवळपास पंधरा फुटाची फाटी, आता चौदा फूट आहे. म्हणजे बैलांना पळण्याला कोणताही त्रास होणार नाही असं मैदान आहे. तर जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी इथं यावं, मैदानाचा लाभ घ्यावा.
आता मला विचारण्याचा मुद्दा हा की आपला पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी, तर ह्या मैदानासाठी तुम्हाला आता मैदान बघितलं बघितलं काय वाटलं की आपल्याला लगेचच गाडी नोंद केली पाहिजे ना?
हो हो, मी आता येतानाच आहे का नाही एक जणाला म्हणलं इथंच नोंद करावी गाडी, कारण सोळा तारखेला उद्याच्याला पळणार आहे.
हं हां हं.
तरीसुद्धा मी इथं येणारच आहे एकोणीस तारखेला. मी दहा दिवसाशिवाय बैल काढत नाही, पण मैदानाच एवढं चांगलं आहे की येणारच मी एकोणीस तारखेला.
तुम्ही प्रत्येक मैदानात थोडीशी मऊ माती कठीण असं बघून मैदान निवडता, तर हे मैदान कसं आहे?
हो हो बरोबर. ह्या मैदानाला नावच ठेवाय नाही जागा, तर सगळं आहे का नाही, वर बी खाली थांबायला जागा आहे, वर बी आहे का नाही हजार फूट जेवढं मैदान आहे तेवढीच जागा आहे पुढं बी. कोणतंही बैलाला त्रास होईल असं काही होणार नाही या मैदानात.
तर सर्वांनी यावं असं मैदान आहे. बरं, त्याचबरोबर आता तुम्ही हे गॅलरी बघितल्या, बैठक व्यवस्था, सगळे स्टेज ही बघितलं, ते कसं वाटलं तुम्हाला?
सर्वांनी आता मोहित मोकाशी साहेबांनी एवढं नियोजन केलंय की आता दीडशे फुटाचा बॅरिगेटिंग काय आहे ती स्टेज केलंय, बैठक व्यवस्था अजून दीडशे फूट करणार आहेत.
बैठक व्यवस्था, हां,
म्हणजे ह्या साईडला तीनशे फूट आणि या साईडला तीनशे फूट, असं कुठंच नाही ना.
तीनशे. हं.
मोठ्या हिंद केसरी मैदानाच्या मैदानाला सुद्धा हा पब्लिक इथं बसणार.
म्हणजे सगळं पब्लिक इकडेच बसणार.
जे मोठं नामांकित मैदान आहे तिथं सुद्धा असे नियोजन नाही.
बरं, आता तुम्हाला गट पास गाडी झाली की त्याच्या सन्मानासाठी तिथं एक मंडप केलेला आहे, तो कसा वाटला तुम्हाला?
हे नवीनच उपक्रम मी बघतोय, तर लय छान वाटतंय की एवढं आहे का नाही मोका साहेबांनी त्यांच्या का संयोजकांनी.
हां, त्यांना एक सन्मान चिन्ह बी आहे, नंबर टाकणार, सन्मान चिन्ह देणार आणि त्यांची सेपरेट एक मिनिटाचा व्हिडिओ बनवणार बाईट.
हां,
मैदान कसं वाटलं? हे इथपर्यंत नियोजन आहे आपलं.
मला तर असं वाटतं एवढं मैदान चांगलं बघून की ह्या मैदानाला आपली जी महाराष्ट्र असोसिएशन आहे बैलगाडा संघटना, कोणता नाही कोणता आहे का नाही दर्जा देणार ही शंभर टक्के हो देण्यात यावा बी त्यांनी.
हम्म. हम्म. होय ना? बर, निश्चितच. अं, आपल्याला पक्षा बैलाचे दुसरे मालक उपस्थित आहेत. भाई आपले परिचय द्या.
नमस्कार, मी पक्षबाईलाचा ला छोटा मालक सागर नानांचा छोटा भाऊ शंतनू खोडे, कोल्हापूर पोलीस आहे.
हां
पण अं, आता पक्षाबाईल पळतोय म्हणून मला पण आता हा नाद लागला आहे आणि त्यासाठी मी खास करून नानाबरोबर आलो आहे मैदानाला भेट द्यायला.
बर,
आणि मैदान बघून खूप म्हणजे खरंच अं, भारी वाटते, कारण इथली फाटी म्हणा, म- म- प्रेक्षकांना बसायला गॅलरी म्हणा, एकदम मस्त नियोजन आहे. आणि अजून तर अजून दोन तीन दिवस जायच्यात माझ्या मते, आहे ना.
तुम्ही अजून आता कुठले तास बघितली का पहिल्यांदा ह्या तासावर?
आता मी पुसेगावचं मै- मैदान बघितलं, म्हणजे त्या मैदानाला नावं ठेवत नाही, पण त्याच्यापेक्षा पण उत्कृष्ट नियोजन आहे मैदानाचं.
हं. आणि आता अजून तीन चार दिवस आहेत, तर तुम्हाला असं वाटलं का हे मैदान बघितलं आता आपण मैदान बघा थांबा म्हणून?
थांबणारच नक्कीच. <laughs> सुट्टी काढून आलोय, आता मैदान करूनच जायचंय, करूनच जायचं होय.
होय ना, मैदान करूनच जाणार. बरं, त्याचबरोबर आता तुमच्या आता मी नानांना विचारलं, पण तुम्ही दररोज मैदानात नसता तरी तुम्हाला मुद्दाम विचारतोय मी, तुम्हाला असं वाटतंय का प्रत्येक बैल मालकाला पाळण्यासारखं हे मैदान आहे?
अगदीच नक्की शंभर टक्के. मी आम्ही जरी आता दुटीवर असलो तरी आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून बघतच असतो प्रत्येक ठिकाणचं मैदान.
हम्म हम्म
आता कालचं वाठारचं मैदान झालं, तिथं काय दुर्घटना झाली मैदानाच्या बाबतीत नाही का.
हम्म हं हां
तसं इथं काहीच नाही ना, आजूबाजूला किती प्रशस्त एरिया आहे, लोकांना बैलगाडी जायला यायला नाही का, म्हणजे गटाला उभं राहायला पण म्हणा किंवा पुढे गेलं तरी काय अडचण नाही नाही का.
हं हां
एकदम उत्कृष्ट मैदान आहे. आणि मी मागं पण बघितलं, रोलरने सगळं हे करून घेतलं, चेपून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मैदानाचं नियोजन
जसं क्रिकेटचं मैदान रोलिंग करतात ना तसं हे मैदान रोलिंग केलेलं आहे.
केलं केलं ओके, खूपच छान.
तर मित्र हे होते आपल्याकडं संतून शंतनू शेठ सर, शंतनू खुडे सर, जे आज पोलीसमध्ये आहेत आणि ते स्वतः इथं मैदान बघण्यासाठी आलं होतं.
शंतनू खोडे,
तर आभार सर तुम्ही अभिप्राय दिल्याबद्दल.
thank you, धन्यवाद.
तर मित्र हो, आपल्याबरोबर मथुर आणि लखन ह्या बैलाचे सुप्रसिद्ध बैल मालक आर के गौंड साहेब आहेत.
बाई हे की
तर नमस्ते साहेब.
नमस्ते साहेब.
आता कसं आहे, तुमचं घरचं मैदान आहे, बरोबर आहे, तुमच्या क्षेत्राला लगत आहे, तुमचं काय क्षेत्र ह्यात आहे आणि तुम्ही हे गाववालेच आहे.
तुम्ही केले.
तर एक आयोजक म्हणून आणि बैल मालक म्हणून हे तुमच्या दोन्ही भूमिका आहेत. तर मी आता बैल मालक म्हणून तुमची भूमिका विचारणार आहे. तर बैल मालक म्हणून ह्या मैदानाची काय भूमिका असेल तुमची?
बैलासाठी इतकं भारी दर्जाचं बनवलेलं हे ग्राउंड की आजपर्यंत कुठंच नव्हतं.
हं.
इथं गाड्या आम्हाला पळवायला पहिली भीती वाटत होती, पण आज जे बघतोय ते अं, एक नंबर बैल कुठले बा बाहेर निघणारच नाही ह्याच्यातून.
हां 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 हां. आता सगळ्यात पहिलं मैदान इथं तुम्ही घेतलं, त्या मैदानात आयोजन टीम म्हणजे सुरुवात पहिल्या दिवसापासून शेवट सगळं तुमच्याकडे नियोजन होतं आणि हे आजच्या ह्याच्यात मी तुम्ही आयोजन टीममध्ये तर आता जे तुमच्या पहिल्या मैदानापासूनच्या होत्या त्रुटी तुम्ही प्रत्येक वेळेस आहे त्या सगळं बदल करत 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 आजचं जे मैदान झालंय जे जणू काय क्रिकेट स्टेडियम स्टेडियमच झाले,
हं. बरोबर आहे. स्टेडियम टाईपच आहे.
स्टेडियमच म्हणजे आता हे बैलगाडीचं स्टेडियम झालं म्हणायचं.
हा. हा, बैलगाडी स्टेडियम. मी परवाच एक जणांना व्हिडिओ दाखवला, आ ते म्हणले का स्टेडियम आहे का काय म्हणले हे.
हां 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 हां
इतकं सुंदर बनवलेलं आहे आताच हे नवीन.
बरं, आता मला सांगा की तुमचा मथुर ह्या रानात पळायसाठी कसं रान आहे?
एकदम सुंदर आहे.
कारण तुम्ही कठीण रानात पळवत नाही आणि मातीच्या बी रानात पळवत नाही, तर तुम्हाला मध्यम रान लागतं, तर मग त्या दृष्टीने हे आहे का रान?
पळवत नाही हा. मध्यम. एक नंबरचं रान आहे आता सध्याच. खडा नाही बिलकुल एक सुद्धा. अं, शोधाचं म्हणलं तरी खडा गावणार नाही.
शोधायचं म्हटलं तर खडा सापडणार नाही. म्हणजे इथं बारकी खोंड पळू शकतात, दुशी बैल पळू शकतात आणि मोठी बैलही पळू शकतात.
बरोबर आहे.
तर साहेब तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. आणि असं संपूर्ण कुठल्याही आयोजनामध्ये बारामती तालुक्यात तुमचं सहकार्य असावं, नानांचं सहकार्य असावं, तुमचं सहकार्य असावं, हेच आमची इच्छा असेल. आणि आपण इथं थांबूया.
धन्यवाद.
मित्र, एकोणीस तारखेला कटफळ केसरी मैदान होणार आहे. त्या मैदानाची महाराष्ट्रभर चर्चा आहे आणि ते मैदान बघण्यासाठी गणेश ड्रायव्हर त्यांची टीम आलेले आहेत, काय बैल मालक आले आहेत, आपण समक्ष चर्चा करूया. नमस्ते गणेश ड्रायव्हर.
नमस्ते.
आता तुम्ही फा तास बघताना बघितलं, मी मुलाखत घेत होतो, तुम्ही बघत होता, कसं काय मैदान?
हो. नाही, तास एकदम क्लिअर आहे. तासात खडा नाही, काय नाही, एकार काढलेला आहे.
हम्म
बैलांना पळा एक सगळं व्यवस्थित आहे.
हम्म
एकार बिकार काहीच नाही.
आता तुम्ही चालक म्हणून काय सांगाल इतर चालकांना बैल मालकाला?
नाही नाही बाकीच्या फाट्या कशा असतात, कालच्या कालच्याच मैदानाचं उदाहरण घ्या.
हम्म नाही, दुसऱ्या मैदानात उदाहरण देऊ नका, फक्त का तास नसते चांगले ते सांगा मला.
हा.
हां
नाही, तास एक नंबरच. बैलांना ड्रायव्हरांना काहीच अपघात नाही. फाट्या मोठ्या रुंद आहेत.
हां
गाडी ह्या फाट्यात जाणार नाही, त्या फाटीत जाणार नाही.
तुम्हाला म्हणजे गादीवर पळावल्यासारखं वाटणार का मैदान?
हा, गा गाडी पळाल्यासारखंच आहे, म्हणजे एकसारखी फाटी.
हां,
मोरं थांबायला जागा चांगली, अडचण नाही, काय नाही, काय नाही.
तुम्हाला चालक म्हणून आता प्रत्येक मैदानात थोडं दचकं बसतात, ते बसणार का?
नाही, दचका बसणारच नाही. फाटी प्लेन आहे, एकसारखी फाटी. कुठं असा गतिरोधक सारखा काहीच म्हणजे टपरा नाही, काय नाही, काय नाही. फाटी एकदम प्लेन आहे.
होय ना?
हा, ड्रायव्हरांना कुठलीच अडचण येणार नाही.
आणि खाली थांबायसाठी जागा आणि पुढं थांबायसाठी जागा ते सांगा मला.
खाली एक वेळेस तीस ते चाळीस गट थांबत्यान आणि व- मोरं थांबण्यासाठी भरपूर जागा आहे, तेवढी मोर जागा आहे, अजिबात काहीच अडचण नाही.
हां, जेवढं मैदान तेवढं पुढं जागा आहे ना? मग तुम्ही खास मैदान बघायसाठी आलाय, आता कुठून आलाय ते सांगा मला.
हा, खास मैदान पाहण्यासाठी. आता आम्ही दौंडवरून आलोय.
दौंडवरून. किती अंतर आहे? पन्नास किलोमीटर,
हा, एक तीस एक असं.
तीस एक किलोमीटर, म्हणजे मैदान ते तुमचं तीस किलोमीटर अंतर.
हा, तीस, तीस किलोमीटर अंतर.
बरं बरं. दादा तुमचा परिचय द्या.
हे कारकिर्दीचं नाही का संतोष सुरेश चव्हाण.
हां,
अं, फाटी बघण्यासाठी झालेलो आहे.
तुमच्याकडे बैल आहेत.
लक्ष आणि गब्बर.
लक्ष आणि गब्बर.
हां.
आता तुम्ही फाटी बघून मग बैल अं, गाडी नोंदवायची ह्या हेतूने आला तुम्ही.
हां.
आता काय वाटलं तुम्हाला फाटी बघितल्यानंतर?
फाटी पळायला चांगली आहे.
हम्म.
म्हणजे काही असं खडा वगैरे नाही किंवा नाही का एखाद्या फाटीला कुठे काही अडचण नाही.
हां.
पुढं पण जागा आहे भरपूर आणि खाली पण थांबायला चांगली जागा आहे.
हम्म. हम्म.
नाही का, म्हणजे जास्तीत जास्त गट थांबतील अशा हिशोबाने.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं का की आता तुम्ही फक्त एक गाडी आणणार होत्या, तुम्हाला असं वाटलं का आता आपण दुसऱ्या मित्राची बी गाडी बोलवावी?
हो, पळण्यासारखं आहे मैदान, म्हणजे नाही का अं, खडा वगैरे अजिबात काय तसा न राहिलेलाच नाही. म्हणजे पहिला जे होता ते आता सगळं त्यांनी क्लिअर क्लिअर केलं.
हां. तुम्हाला आता हे सगळं बघितल्यानंतर, गॅलरी आणि फाट्या हे बघितल्यानंतर स्टेडियमचं स्वरूप आल्यासारखं वाटलं का तुम्हाला?
हो हो आहे ना.
हां, स्टेडियमचं स्वरूपच आलं ना? बरं बरं. अं, तुम्ही अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद दादा तुमचा.